वैशू कालवते कुत्र्यांचं जेवण, कारण आम्ही निघालेलो आहोत बाहेर. ह्याच्या आधीही भरपूर कार्य केलेलं आहे ते मी, आणि मला ते खूप आवडणारं माझं काम आहे. माझ्या कामाची सुरुवातच तिथून झालेली आहे, तर मला ते काम करावंसंच वाटतं नेहमी. पण काही कारणामुळे आत्तामध्ये म्हणजे खूप दिवसापासून ते कधीमधी असतं चालू, कधीमधी बंद होतं आणि ते कार्य माझं थोडंसं थांबल्यावानी होतं. पण आत्ता जसाही वेळ मिळेल मला करता येईल तसं मी ती कार्य माझं सुरू करणार आहे. आणि ते कार्य म्हणजे माझं इकडं जेवण तयार झालेलं आहे. वरण आहे, भात आहे, वांग्याची भाजी आहे, वांग बटाट्याची भाजी आहे, पोळ्या आहेत, जिलेबी आहे. हे सगळं जेवण भरून ठेवलेलं आहे. सकाळी काही भाज्या आल्या होत्या, दादा घेऊन आला होता आपला, ती भाज्या नीट करून ठेवलेल्या आहेत. आणि आम्ही निघालोय आज बाहेर. घरातली सगळी कामं उरकून घेतलेली आहेत. आत्ता वाजलेले आहेत सव्वा सात आणि वैशालीला म्हटलं कुत्र्यांना पहिलं जेवण दे. आजी लोकांचं वरती जेवण चालू आहे. ह्या तिघांना जेवायला घालावं लागतं संध्याकाळी. जुली तर कशी खाते बघा, बसून खाते. आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे इकडचं, मस्तपैकी. खूप छान वाटते बाहेर उभारल्यावर, माहितीये का, थंडगार वारं सुटलं एकदम असं मस्तपैकी. आणि चला आता बोलण्यापेक्षा निघायचंय, खूप उशीर होतोय. मुंग्या झाल्या होत्या घरात खूप, म्हणून मुंगी पावडर टाकले, कारण लाल मुंग्या आहे ना उन्हाळ्यामुळं खूपच होत आहेत. आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये जेवण घेऊन. तर इकडे एक बस स्टॉपच्या साईडला आजोबा बसलेले आहेत, तर त्यांना आपण जेवण देऊ. हे आहेत चपात्या, त्याच्यावरती जिलेबी ठेवलेली आहे. तर डब्बा पूर्ण भरला होता ना, म्हणून आपण असं ठेवलेलं आहे. आजोबा जेवण करायचं का?
हा.
हा जेवा.
अण्णा माझे.
रोडच्या कडेला आजोबा दिसलेले आहेत, खूप वाईट अवस्थेत आहेत, तर त्यांना पण आपण जेवण देऊया. वैशालीला पण आपण बरोबर घेऊन आलोय, वैशू ताट भरते. तर आपल्याला जे पण असे दिसत आहेत काही लोक, त्यांना आपण जेवण देणार आहोत. आपण आता स्टेशनच्या जवळ म्हणजे ससूनच्या जवळपास आलोय देत देत जेवण. तर आता एक तिथं आजोबा आहेत, त्यांना पण आपण जेवण देऊया. इथं बसून जेवा, हा पोटभर जेवा. पेशंट सांभाळायचेत म्हणल्यावर काही नसतं. हा बस का.
बस का भात? बस. गच धरा ताट, ताट गच धरा. बस बस का दादा? छान आहे का?
हो, गावाकडचं मी तिकडं अकोल्याचं.
अकोल्याच्या का?
हो, इकडे.
इकडं कस काय? पेशंट आहे का तुमचा? बरं बरं बरं. थांबा, भात पण देते हा, पोटभर जेवा. थांबा, वरण घालते.
नाही, जिलबी आणि द्या, मला आवड आहे जिलबी.
बरं, जिलबी देऊ का? बर, हे घ्या. हा,
का तर माझ्या मुलीला दोन मुली झाल्या, आता तिसऱ्यांदा आहे आम्ही.
बर बर, देऊ का? बस बस,
थोडाफार.
एक मिनिट हा,
मला अजून द्या.
अजून देऊ? काय द्यायचं?
सगळं.
सगळंच देऊ.
भूक लागली हो.
भूक लागली आहे, पडणार ते आता. वरण भात देत्या.
चपाती भाजी.
बस, देऊ जिलबी? जेवा, बस बसा इथं.
दादा, जेवण करायचं का? दादा, खाना खाना क्या? जेवण करा. बस, दोन चपात्या देऊ. इकडं कसं काय पुण्यात?
झालं बायकोमुळे झालं टेन्शन.
हा,
बायकोचं टेन्शन
बायकोचं टेन्शन काय झालं बायकोचं टेन्शन?
बघून मावशी काही.
हा, आता असं किती दिवस फिरायचं दादा?
जायचं
गावाला जावा. हा? मी इथलीच आहे पुण्यातली. बसून जेवा, अजून लागलं तर घ्या. हा, काय देऊ? कसं झालं जेवण? छान आहे. हा, स्वामींनीच खरं तर पाठवले मला. स्वामी भक्त. स्वामी काय पाहिजे? वांग्याची भाजी, दोन चपाती. बस.
हा?
उसके बाद में तो गली में से भागना पड़ रहा है.
जेवा जेवा जेवा.
धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद. खालून धरा, खालून धरा.
हो हो.
देऊ का?
हा द्या.
गाव कुठला दादा?
माझं गाव तिकडे आहे, सांगली जिल्हा.
सांगलीचे.
हा.
इकडं कसं काय आला?
तिकडे आता रहिवासी तिकडे आहे ना.
हो का?
हा ते दवाखान्यात तिकडे.
दवाखान्यात कसं काय? कुत्र चावलं होतं. झाला का मग इलाज केला?
हा, झालं. सात सात इंजेक्शन घेतले मी.
साथी. हा हा. चपाती देते एक मिनिट, हा.
आणखी
अजून एक देऊ?
ते काय मुलीची मुलगी आमची नात ऍडमिट आहे.
हा. गाव म्हणजे कोणी आहे का दवाखान्यात ऍडमिट?
हा, आमच्या मुलीची मुलगी.
कोण आहे? मुलीची मुलगी. गाव कुठलं दादा?
पाथर्डी.
पाथर्डीचे आहो तुम्ही. किती दिवस झाले इकडं?
आज आठ दिवस.
आठ दिवस झालं. काय झालं बाळाला?
ते डोक्यात गाठ सांग.
डोक्यात गाठ सांगितली. बरं आहे का आता?
हा, ऑपरेशन.
ऑपरेशन झालं का? तुम्ही जेवण केलं नव्हतं का मग?
नाही, जेवण त्याच्यामुळे जेवणच जात नव्हतं.
हा का? बरं, आता चांगलं झालं का ऑपरेशन? बरं, जेवा आता पोटभर. अजून एक देऊ का चपाती? पंढरपूर. इकडं कस काय पुण्यामध्ये? कामाच्या शोधामध्ये लागलं का मग काम? नाही लागलं. जेवण केलं होतं का? नव्हतं केलं. किती दिवस झाले इकडे पुण्यात आला? पाच सहा दिवस झालं. जेवण.